नाना प्रलोभनं दाखवून हिंदूंसह अन्य धर्मीयांचं धर्मांतर घडवण्याचे ख्रिस्ती मिशनऱ्यांचे प्रताप नेहमीच चर्चेत येतात. मात्र मुंबईमधील चेंबूरमध्ये आता कहरच झालाय. म्हैसूर कॉलनी स्मशानभूमीमधील कालीमातेचं रूपांतर हे चक्क मदर मेरीमध्ये करून टाकलंय. देवीचं रूपांतर मदर मेरीमध्ये कुणी केलं बघूयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
माँ काली को माउंट मैरी के रूप में बना के रखा गया है। ये क्रिश्चियन मिशनरियों के द्वारा धर्मांतरण किए जाने का साजिश है।
तुमचा विश्वास बसणार नाही, पण ही कालीमातेची मूर्ती आहे. चक्क मेकअप करून कालीमातेचं रूपांतर मदर मेरीमध्ये करून टाकलंय. रुद्र कालिका मातेच्या मूर्तीला मदर मेरीची वस्त्र चढवून तिच्या हाती मिशनऱ्यांनी एक बाळाची मूर्तीही सोपवली आहे. मागे लाल पडदा लावलाय, त्यावर क्रूस रंगवला. मेरीच्या डोक्यावर ख्रिस्ती पद्धतीचा मुकुट ठेवला.
मी सध्या चेंबूर येथील वाशीनाका स्मशानभूमीत आहे आणि याच वाशीनाका स्मशानभूमीत हीच ती कालीमाता मंदिर आहे आणि याच देवीला जे आहे ते मदर मेरीचं जे आहे ते संपूर्ण रूप दिलं, तसे कपडे जे आहे ते घालण्यात आले होते. आता जर पाहिलं ही संपूर्ण माहिती हिंदुत्ववादी संघटनेला मिळताच त्यांनी घटनास्थळी आले आणि त्यांनी संपूर्ण पाहणी केली आणि पोलिसांनी तात्काळ जे आहे ती याची संपूर्ण माहिती घेत या ठिकाणी असलेल्या पुजारीला जे आहे ते ताब्यात घेतले आहे आणि पुजारीकडून या संपूर्ण प्रकरणाचा जो आहे तो तपास जो आहे तो केला जात आहे.
मंदिराच्या गाभाऱ्याच्या दरवाजावर असलेले ओम आणि स्वस्तिक तसेच ठेवले. गाभाऱ्यासमोर हळद कुंकवानं माखलेलं यज्ञकुंडही हलवलेलं नाही. हळूहळू हे बदल त्यांना करायचे असावेत. मात्र त्यापूर्वीच कालीमातेच्या मूर्तीची मदर मेरी केल्याची बातमी पोलिसांपर्यंत पोहोचताच गुन्हा दाखल केला.
बहुत तेजी से पसरा ही हुआ है ये हिस्से में चेंबूर के, क्योंकि स्लम्स है, मेजरली वुमेन्स को टारगेट करते हैं। वही उद्देश्य से ये मंदिर को भी टारगेट किया जा रहा था और कल को चल के इसको भी चर्च के तौर पे एक्वायर कर लिया जाता या इस पे कब्जा कर लिया जाता।
ये जो कन्वर्जन चल रहा है, अब ये जो मामला है, इसके पीछे की सारी सच्चाई हम ये पुलिस से रिक्वेस्ट करेंगे कि इसके पीछे की सारी सच्चाई बाहर निकाले और इसके पीछे कितने लोग इस गुनाह को संगठन, इस गुनाह को बढ़ाने के लिए एक संगठन हो सकता है इसके पीछे कोई जो कन्वर्जन का रैकेट चला रहा है, तो इसके ऊपर भी जांच की जाए।
हे कृत्य मंदिराचा पुजारी रमेश योगेश्वर यानं केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुजाऱ्याला अटक केली आहे.
दरम्यान देवी स्वप्नात येऊन मदर मेरीचं रूप देण्यास सांगितल्याचा दावा पुजाऱ्यानं केलाय.
माता की मूर्ति को उनको मदर मैरी की पोशाक पहना के, उनके कपड़े पहना के ऐसा साबित किया कि ये मदर मैरी है। और उधर का जो पंडित था उसको शायद मिशनरी लोगों ने पैसा दिया था ये सब करने के लिए, तो उसने बोला कि मेरे सपने में काली माता आई और मुझे बोली कि मुझे मदर मैरी का रूप दो। ऐसा कहीं नहीं होता है।
हा धर्मांतरच्या षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून केला जातोय. ख्रिश्चन मिशनरींनी धर्मांतरासाठी आता स्मशानभूमीही सोडली नाही का, हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे या सर्व प्रकारच्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे. अविनाश माने, pudhari news, मुंबई.